नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची आपण माहिती बघणार आहोत. कालचा व्हिडिओ आपण बघितला आहे, जी काही सद्यस्थिती आहे जागेची, या संदर्भामध्ये आपण माहिती दिली, आपण ती बघितली आणि प्रत्येकांना आता नेमकं सद्यस्थिती काय आहे, आपल्याला चांगले मार्क्स पडलेत, मात्र कसं आपला नंबर लागेल का नाही, किती जागा आहेत, या सगळ्या गोष्टीची तुम्हाला अधिकृत आकडेवारी मी तुमच्यासमोर दिलेली आहे. जे सुज्ञ आहेत त्यांना कळालं आहे, जे अंधभक्त आहेत त्यांना कळलं नाही, ते अजून वाऱ्यावरच आहेत. बाकी जे सुज्ञ आहेत त्यांना प्रत्यक्ष कळलेलं आहे. मला बरेच कॉल आणि मॅसेज आहेत. आजपर्यंतच्या इतिहासात यूट्यूबच्या सगळ्यात जास्त कॉल आणि मॅसेज या व्हिडिओमुळे मला आलेले आहेत. काहीतरी करा प्लीज सर, काहीतरी करा जेणेकरून जागा या जास्त येतील. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला एक अशा निर्णयाबद्दल सांगणार आहे ज्याच्यामुळं शिक्षक भरतीमध्ये जागा कशा वाढणार आहेत. काल अनेकांना निगेटिव्ह वाटलं, पण आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह बातमी घेऊन येणार आहे. काल जे काही सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती जस्ट दत्ता जे काही न्यायमूर्ती आहेत आणि न्यायमूर्ती मसीम, दीपांकर दत्ता आणि मसीम यांच्या खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे, जे की पदोन्नतीमध्ये तुम्हाला जर पदोन्नती स्वीकारायची असेल तर टी ई टी किंवा सी टी ई टी जी काही एन सी टी ईने नॉर्म्स घालून दिले दोन हजार दहाला, ते पात्र होणं सक्त गरजेचं आहे. आणि ज्यांची सेवा ही दोन हजार तीसला समाप्त होणार आहे त्यांना त्याच्यातून सूट दिलेली आहे. म्हणजे इथून पाच वर्ष ज्यांची सेवा बाकी आहे त्यांना C E T, C T T किंवा टी ई टीमध्ये बंधनकारक केलेलं नाही. त्यामुळं हा निर्णय इतका अतिशय महत्त्वाचा आहे. हा निर्णय जो आहे तो काही शिक्षकांनी महाराष्ट्रातल्या, विशेषतः तामिळनाडूकडून आणि अन्य राज्यामधून सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते. बऱ्याच दिवसापासून हा निकाल प्रलंबित होता. काल सोमवारी शेवटी त्याचा निकाल जो आहे तो दीपांकर दत्ता न्यायमूर्ती, सन्माननीय न्यायमूर्ती सन्माननीय न्यायमूर्ती मसीम यांच्या खंडपीठाने तो निकाल दिलेला आहे. आता याच्यामध्ये पॉझिटिव्ह काय आहे तर मित्रांनो, विशेष बाब ही अशी की तुम्हा सगळ्याला माहिती आहे, अल्पसंख्याकमध्ये बरेच जी काही अनियमित भरतीची आणि वारेमाप पैशाची जी काही देवाणघेवाण करून भरती केली जाते आणि त्या संग त्या अनुषंगाने सुद्धा त्या खंडपीठाकडे काही सर्वोच्च न्यायालयाने वर्ग केलेल्या गोष्टी आहेत की इथे संस्था अधिनियम चेंज चेक करावा, जेणेकरून अल्पसंख्याकांना पण राज्याला टी ई टी बंधनकारक करता येते का, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्या खंडपीठाकडे ती वर्ग केलेली आहे. भविष्यामध्ये इथेसुद्धा सी टी ई टी जी आहे ती बंधनकारक होण्याचे दाट संकेत आहेत, म्हणजे संकेत आहेत. कारण एन टी सी नॉर्म्सनुसार सगळ्या संस्थांना, सगळ्या शिक्षकांना C T C T T किंवा टी ई टी बंधनकारक करण्याचा तो निर्णय जो आहे तो प्रत्यक्षपणे कडक स्वरूपामध्ये अंमलबजावणी होणार आहे. मग आता या निर्णयामुळं जी काही पदोन्नती, तुम्हाला सांगतो, एक ते पाचव्या वर्गामध्ये जे काही जुने शिक्षक आहेत त्यांना दरवर्षी नियमानुसार एक शिक्षक भरतीचा एक भाग आहे, बदल्या होणे, रोस्टर वगैरे ह्या सगळ्या जिल्हांतर्गत बदल्या, आंतरजिल्हा बदल्या, नंतर मग त्याच्यात केंद्र प्रमुखाच्या प्रमोशन्स, नंतर मग एक ते पाचच्या शिक्षकांचं वरच्या वर्गाला प्रमोशन, हे जे प्रमोशन असते ते प्रमोशन पूर्वी डायरेक्ट व्हायचं विषय शिक्षकांचं. आता ते प्रमोशन जे आहे ते टी ई टी पास असेल तरच होईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे प्रमोशन सरासरी तीनशे ते चारशे शिक्षकांचं असते. पूर्वी काही शिक्षक स्वीकारायचे, काही स्वीकारायचे नाही. मात्र हे तीनशे ते चारशे म्हणजे विचार करा तुम्ही किती हजार शिक्षकांचं प्रमोशन होत असेल राज्यामध्ये. तर याच्यापैकी टी ई टी किंवा सी टी ई टी लागू केल्याच्या नंतर केंद्र शासनाचा जो काही नियम होता त्या अनुषंगाने त्याला चॅलेंज करण्यासाठी काही हे जे लोक होत आहेत राज्य महाराष्ट्रातून विशेष करून, तर त्याला चॅलेंज केलेले होते, कोर्टामध्ये गेले होते. त्यामुळं आता पदोन्नतीसाठी तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं गरजेचंच आहे, म्हणजे गरजेचंच आहे, मस्ट. नाही तर तुम्हाला पात्रता होता येत नसेल तर तुम्ही स्वइच्छेने सेवानिवृत्ती स्वीकारू शकता आणि त्याचे लाभ जे आहेत ते घेऊ शकता, असं थेट सुप्रीम कोर्टाने सुनावलेलं आहे. ज्यांना टी ई टी किंवा सी टी टी आम्ही पास होऊ शकत नाही असं म्हटलंय, दावा केला आहे अशा लोकांना. त्यामुळं हे लोक जर T E T C T T pass झाले नाही तर इथल्या पदोन्नतीच्या ज्या जागा आहेत तशा रिक्त राहतील आणि त्या जागा सायन्स मॅथ सहा ते आठ, विशेष शिक्षक समाजशास्त्र म्हणा, सामाजिक सा शास्त्र, सोशल सायन्स आणि विशेष शिक्षक, भाषा शिक्षक या जागा ज्या आहेत आता तशाच रिक्त राहतील, पदोन्नती मिळणार नाही. साधारणतः प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन चारशे जरी पदोन्नतीचा आकडा असला तर पस्तीस छत्तीस जिल्ह्यामध्ये विचार करा तुम्ही किती हा आकडा असतो. त्यामुळं शिक्षक भरतीसाठी ही एक बा पॉझिटिव्ह बाब आहे की पदोन्नतींना आता जागा आपल्या जाणार नाहीत. जास्त करून सायन्स मॅथचं पदोन्नती जास्त व्हायचं, तर विशेष करून याच्यामध्ये सायन्स मॅथच्या उमेदवारांना जास्त संधी उपलब्ध होणार आहे या निर्णयामुळं. त्यामुळं हा निर्णय कालचा जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला होता फार ऐतिहासिक निर्णय होता शिक्षक भरतीसाठी, शिक्षकांसाठी आणि येणाऱ्या जी काही आर टी ॲक्टचं त्यांनी उल त्याच्यामध्ये दावा केलेला आहे किंवा आर टी ॲक्ट जी काही सांगितलेलं आहे की दर्जेदार शिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी टी ई टी बंधनकारक असल्याचं दोन हजार दहाच्या शासन निर्णयाला किंवा एन टी सी नॉर्म्सनुसार ते कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही शिक्षक असू द्या, त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा पास असलाच पाहिजे असं पुन्हा एकदा नमूद जे आहे ते सुप्रीम कोर्टानं सन्माननीय कोर्टाने आता केलेलं असल्या कारणानं या ज्या जागा आहेत त्या आता जर ते पास नाही झाले, पासच होत नाही तर पासच होत नाहीत, तुम्हाला सांगतो मी, एखादी एक शिक्षक असते जे पास होते, या जागा आता शिक्षक भरतीला शंभर टक्के एक मुद्दा आहे हा की या कारणानं शिक्षकांच्या जागा आता वाढू शकतात. म्हणूनच मित्रांनो आता इथून तुम्हाला जागा कशा वाढतील या अनुषंगाने हे एक आपल्यासाठी मोलाचा दगड आहे, मैलाचा दगड आहे आपल्या वाटचालीमध्ये शिक्षक भरतीची जास्तीत जास्त जाहिराती आणण्यासाठी. त्यामुळं निश्चिंत राहा, अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामुळे शिक्षकांच्या जागा या जास्त येऊ शकतात, पण सध्या स्थिती काय आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. म्हणून विश्वास ठेवा, पाठपुरावा करण्यासाठी विश्वास ठेवा आमच्यावर, जे कोणी लढते त्यांच्यावर, तरच तुमच्या जागा या जास्त येण्यासाठी एक अनुकूल वातावरण तयार होईल आणि जागा जास्त येतील. मी सुप्रीम कोर्टाची जी काही सुनवा सुनावणी होती त्याचा व्हिडिओ याला जोडतोय, तर नक्की बघा. तुर्तास थांबतो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. Sandeep kamble official YouTube चॅनलला आपण नवीन असेल तर अशीच नवीन नवीन माहिती बघण्यासाठी किंवा अतिशय अधिकृत आणि जलद माहिती मिळवण्यासाठी Sandeep Kamble official channel, Telegram, WhatsApp channel, त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट्समध्ये असेल, ते नक्की जॉईन करा. काही समस्या असतील तर कमेंट्स करा, आपण तुमच्या सगळ्या समस्याला उत्तर देऊया. तुर्तास थांबतो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
Insofar as in-service teachers recruited prior to enactment of the R T E Act and having more than five years to retire on superannuation are concerned, they shall be under an obligation to qualify the T E T within two years from date in order to continue in service. If any of such teachers fail to qualify the T E T within the time that we have allowed, they shall have to quit service. They may be compulsorily retired and paid whatever terminal benefits they are entitled to. We add a rider that to qualify for the terminal benefits, such teachers must have put in the qualifying period of service in accordance with the rules. If any teacher has not put in the qualifying service and there is some deficiency, his case may be considered by the appropriate department in the government upon a representation being made by him. With the aforesaid modification of the impugned judgments and orders, there are several appeals which have been disposed of on the above terms. These are civil appeals one three eight nine, nine zero, nine one, nine three, nine five to ninety-nine, fourteen zero one, fourteen zero three, fourteen zero four to fourteen hundred ten of twenty twenty-five.